नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया जे की PM कुसुम सोलार योजनेअंतर्गत जे महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना आताच काही दिवसापूर्वी लॉटरी लागलेली आहे आणि बऱ्याच जणाला आता पेमेंट करण्याचे, वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन आलेले आहे. तर आपण जेव्हा वेंडर सिलेक्शन करायला जातो त्यावेळेस आपल्याला भरपूर असे कंपन्याची लिस्ट दिसायला लागली आहे. पूर्वी 4-5 कंपन्या होत्या, पण ह्यावेळेस जवळपास 10-12 अशापेक्षा जास्त कंपन्या आपल्याला दिसायला लागल्यात. तर आपण नेमकी कोणती कंपनी सिलेक्ट करायची जी की आपल्या भविष्यासाठी योग्य असेल, जास्त दिवस चालेल आणि चांगल्या प्रकारे पाणी मारेल, अशी कंपनी आपल्याला निवड करायची आहे आणि ते फायद्याचं आपल्याला ठरेल. तर माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला एक थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे की कोणती कंपनी आपले निवडला तर ते तुम्हाला चांगले राहील. कारण की बऱ्याचशा कंपन्या अशा आहेत त्याच्यामध्ये पूर्ण स्ट्रक्चर सेम बाकी कंपन्यासारखं असतं, मजबूत असतं, पण पाणी एकदम खूपच कमी मारतात. त्याच्यामुळं त्या कंपन्या जर तुम्ही अवॉइड केल्या तर ठीकच राहील. त्यामुळं आपण काय करूया की मी तुम्हाला आता एक लिस्ट दाखवतो जे की ह्या वर्षी शो केलं जाते प्रत्येक शेतकऱ्याच्या डिस्प्लेला. तर त्याच्यामध्ये जे काही मोजक्या कंपन्या आहेत ज्याचा की मला वैयक्तिक असा अनुभव आलेला आहे, ज्या की चांगल्या कंपन्या आहेत आणि ज्यातल्या अशा पण कंपन्या आहेत जे की आमच्या गावामध्ये फिट केल्यात, पण पाण्याचं अजिबातच त्यांचं म्हणजे समाधानकारक पाणी मारत नाहीत. तरी एक नंबरला दिसणारी जी आपली अक्षय सोलार आहे, तर आपण त्याचेच एका एका ह्याच्यावर आलेलो आहे सेटवरती. आणि हा अक्षय सोलारचा माझं वैयक्तिक मत असं आहे की शेतकऱ्यांनी ह्या कंपनीला अवॉइड करावं एक नंबरला. आता त्याच्यानंतर या लिस्टमध्ये ज्या चांगल्या आहेत त्यांचंच नाव सांगतो मी. तर 2 नंबरला जुन्ना सोलर आहे, नंतर MV photovoltaic, Goldy solar, नंतर PLS enterprises, AV appliance, त्याच्यानंतर क्रिस्टल क्रिप्टॉन, त्याच्यानंतर ओसवाल पंप हा पण मस्त आहे, PCI. यात माझं वैयक्तिक मत सांगतो तुम्हाला, गोल्डी सोलार किंवा तुम्ही पेल्स जे एंटरप्राइजेस हे जे आहे किंवा ओसवाल, ह्या तीन कंपन्यापैकी तुम्ही कोणतं पण निवडू शकता. ह्या तीन मला सर्वात उत्तम कंपन्या वाटतात. त्याच्याबरोबर सूर्या इंटरनॅशनल एक आहे जे की आमच्या गावात फिट केलेलं आहे, त्याला पण निवडू शकता मित्रांनो तुम्ही. तर काळजीपूर्वक या कंपन्याची निवड करा तुम्ही, हे माझं मत आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल, यातली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवती करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि नवीन नवीन सोलरचे विषय अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत जातील तुम्हाला.